पहिल्याच नगरपंचायत निवडणुकीसाठी विक्रमी 80 टक्क्यांवर मतदान झाले. 20,614 पैकी 16,484 मतदान झाले. उच्चांकी मतदान कोणाला तारणार, कोणाला मारणार याकडे साऱ्यांचं लक्ष आहे. आटपाडी नगरपंचायतीची पहिलीच निवडणूक विक्रमी मतदानानं ऐतिहासिक ठरली. ही निवडणूक भाजप विरुद्ध शिवसेना, तीर्थक्षेत्र, दोन्ही राष्ट्रवादी आणि काँग्रेस अशी संयुक्त विकास आघाडी यांच्या तिरंगी झाली. पक्षप्रवेश, डावपेच, आरोप प्रत्यारोप, लक्षवेधी कोपरा सभा, विकास कामांचा दावा, मंत्र्यांच्या सभा आदींनी निवडणूक गाजली. सुरुवातीला शांततेत असलेली निवडणूक शेवटच्या टप्प्यात शेवटचे 2 दिवस अत्यंत संवेदनशील बनली. प्रभाग क्रमांक 7, 8, 9, 12, 13 मध्ये आज वातावरण तणावाचं आणि संवेदनशील बनलं होतं. काही प्रभागात वादावादीचे अनेक प्रकार घडले. एकमेकांना शिवीगाळ आणि अंगावर धावून जाणे, धमकी देण्याचे प्रकार घडले. सकाळी पहिल्या टप्प्यात 9:30 पर्यंत 10% मतदान झालं होतं. त्यानंतर मतदानानं गती घेतली. दुसऱ्या टप्प्यात 11:30 पर्यंत 27% मतदान झाले. सकाळी 11 पासून बहुतांश सर्वच केंद्रांवर मतदारांच्या दूरवर रांगा लागल्या. दुपारी 1:30 पर्यंत 47% तर 3:30 वाजता 64% मतदान झाले. सायंकाळी 5:30 नंतरही अनेक प्रभागात मतदारांच्या दूरवर रांगा लागल्या होत्या. शेवटी विक्रमी 79.97% मतदान झाले. एकूण 20,614 पैकी 16,484 मतदान झाले. प्रभाग क्रमांक 1 मध्ये 88.43, प्रभाग क्रमांक 2 73.21, 3 62 82.67, 4 69.79, 5 84.23, 6 78.60, 7 85.52, 8 82.97, 9 79.55, 10 75.71, 11 61.93 आणि प्रभाग 12 75.79, 13 81.23, 14 87.7, 15 88.66, 16 83.82 आणि 17 85.74% मतदान झाले. प्रभाग 4 मध्ये सकाळी मतदान मशीनमध्ये तांत्रिक बिघाड झाला होता, त्यामुळे काही काळ मतदान थांबवलं होतं. निवडणूक विभागानं प्रभाग 2च्या मतदान केंद्रावर गुलाबी रंगामध्ये स्वागत कमान उभारली होती, तर याच रंगांमध्ये सेल्फी पॉइंट बनवला होता. प्रभाग 16 मध्ये मतदान केंद्राच्या बाहेर मतदानासाठी येणाऱ्या प्रत्येक मतदाराला नाश्ता, चहा आणि पिण्याच्या पाण्याच्या बाटलीची सोय केली होती. नाश्ता करूनच मतदारांना मतदानासाठी आत पाठवले जात होते.